खेळ मांडला संताच्या दिंडीचा, उल्का नगरीत निघाली हास्यास्पद दिंडी. उत्सवात मोजकेच कर्मचारी हजर, बाकीचे कर्मचारी गेले कुठे? मुख्याधिकारीच गायब. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन 2025 हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750 जयंती वर्ष आहे. येत्या गोकुळ अष्टमी दिनांक 15/8/2025 रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांची 750वी जयंती आहे. मान्यवर मुख्यमंत्री महोदय यांनी दिनांक 28/7/2025 रोजी दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750 जयंती वर्षनिमित्त दिनांक 15/8/2025 रोजी राज्यातील प्रत्येक नगर व शहरामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा यांनी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढून हा उत्सव साजरा करावा असे स्पष्ट आदेश असताना मुख्याधिकारी तथा प्रशासक विभा वराडे यांनी शॉर्टकट अवलंबून फक्त वरिष्ठांना दाखवण्यासाठी नगरपालिकापासून काही अंतरावर डोक्यावर खुर्ची घेऊन त्यावर फोटो ठेवून मिरवणूक काढण्याचा थातुरमातूर देखावा केला. जेव्हा की सरकारचे आदेश होते की या संपूर्ण गावातून मिरवणूक काढून उत्सव साजरा करावा. या मिरवणुकीवेळेस पण दस्तूर खुद स्वतः मुख्याधिकारी तथा प्रशासक विभा वराडे गैरहजर होत्या, तर बोटावर मोजणे इतकेच नगरपालिकेचे कर्मचारी वर्ग हजर होते. कार्यालयीन वेळेत पण तब्येतीचे कारण सांगून सतत गैरहजर राहणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांवर आजपर्यंत कारवाई न झाल्यामुळे शहरात अनेक तर्कवितर्क लागलेले आहेत. श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज हे राज्याचे आराध्य दैवत असून त्यांची दिंडी काढून त्यांचे विचार जनसामान्यात रुजवण्यासाठी शासनाने त्यांच्या 750व्या जयंतीनिमित्त ही दिंडी काढण्याचे आदेश 15 दिवस अगोदर देऊन देखील नगरपालिका प्रशासनाने हास्यास्पद दिंडी काढली. जर नगरपालिकेला खरोखर दिंडी काढायची असती तर त्यांच्याकडे नगरपालिका कर्मचारी, नगरपालिका शाळेचे शिक्षक, नगरपालिका शाळा विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित भजनी मंडळ जमा करून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती उल्का नगरीत ऐतिहासिक साजरी झाली असती, पण तसे केले नाही. CT India Newsसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.